नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna Bade भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत बीड जिल्हा अंबेजोगाई तालुका आणि अंबेजोगाई तालुक्यामध्ये जवळपास चनई ह्या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. आणि हे जे <coughs> बोरवेल पॉईंट आपल्याला शोधायचे आहेत आणि हे जे आता कंस्ट्रक्शन झालेलं आहे आणि कंस्ट्रक्शन झालेलं आहे त्याच्यासमोर एक 9 फुटाचा पेस आहे आणि 9 फुटाच्या पेसमध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी पाहायला सुरुवात करू. जवळपास हे जे कंस्ट्रक्शन आहे हे 3 घरचं कंस्ट्रक्शन आहे, 3 घर आहेत, 1 2 आणि हे 3. तर ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचे पॉईंट शोधायचे आहेत. तर एक लाईननं 3 बोर होणार आहेत, हे बरोबर एक लाईननं 3 बोरवेल होणार आहेत. पण ह्या ठिकाणी आता कितपट आपल्याला पाणी मिळतं, यश मिळतं ते आपल्याला काही वेळामध्ये कळून जाईल. पण ह्या ठिकाणी आपल्याला 2 लाईनची क्रॉसिंग आहे का प्रॉपर लाईनवर द्यायचं का सिंगल लाईनवर द्यायचं आपल्याला काही वेळामध्ये कळून जाईल. आपल्याला यूज करायचं आहे जर्मन टेक्नॉलॉजी मशीन, हे GR, पुन्हा नारळ, कॉपर रॉड, हे 3 ते 4 मेथडनं बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. हे कॉपर रॉड आहेत आणि नारळ आहेत. बघू आता कुठल्या भागात बोरवेलचा पॉईंट निघतं ते.
ये इधर नहीं है बोर.
शेतकरी मित्रांनो, आपण 2 दिवसाखाली बोरवेल पॉईंट दिलेला आहे आणि जवळपास गाडी आलेली आहे. तर त्या दिवशी आपण PQWTचे फ्रॅक्चर, लेअर, पडदे किती फुटाला आहे ते सांगितलं नव्हतं, कारण PQWTची जी रिडिंग आली होती ते आपल्याला चेक करण्याची वेळ आली होती, चेक करण्याची थोडंसं वेळ लागू लागला होता, त्याच्यामुळं त्या दिवशी टप्पे सांगितले नाहीत. सरासरी इथले टप्पे होतील 35 फूट, 140 फूट, 300 फूट आणि 400 फूट, 400 450. एक 2 ते 3 वेळेस पाणी लागू शकतं. कमीत कमी 1.5 इंच लक लागली तर 2-2.5 इंच पाणी लागू शकतं. पण बोल्डर पण ह्या जागेवर आहे. बघत आता गाडी तर आलेली आहे, आता काही वेळामध्ये गाडीचं चालू होईल. आता इथला रिझल्ट आपल्याला काय मिळतं ते काही वेळामध्ये कळून जाईल. पाणी मात्र लागण्याचा चांगला चान्स आहे.
शक्कर तिसकोन राखा थांबाय.